नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी रेसिपीजमध्ये. आज आपण बनवूया दुधी भोपळ्यापासून दोन रेसिपीज. दुधी भोपळा हा फारसा कोणी आवडीने खात नाही, लहान मुलं तर अजिबातच नको म्हणतात. त्यासाठी आपण आज वेगळ्या प्रकारे दुधी भोपळ्याचा झुणका आणि दुधी भोपळ्यापासून वेगळ्या प्रकारे आपण आज पराठा बनवतोय. तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. अगदी कमी साहित्यामध्ये आज आपल्या दोन्ही रेसिपी बनवून तयार होतात. चला तर सुरू करूया. आधी आपण झुणका बनवून घेऊ. त्यासाठी लांब पातळ कापून घेतलेला कांदा आणि आले लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट, लाल मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ लागेल आणि भाजून घेतलेलं चणा डाळीचं पीठ, भरपूर अशी कोथिंबीर आणि हा आपला भोपळा. गॅसवरती आपण तेल तापवायला ठेवलं होतं. आता कढईमध्ये आपण जिरे मोहरी घालून घ्यायची. नंतर घालायचा हिंग, त्यानंतर घालायचे दोन चमचे पांढरे तीळ. त्यानंतर कांदा घालून चांगलं परतून घ्यायचं. कढी लिंबाची पाने घालायची, आलं लसूणची पेस्ट घालायची. आपण लाल मिरचीसुद्धा वापरणार आहोत, त्यानुसार आपल्याला आपल्या अंदाजानेच हिरव्या मिरचीची चटणी घालायची आहे. यामध्ये आपण लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे, ही पण थोडी घातलेली आहे आपण. आता लाल मिरची पावडर आणि हळद घालायची. आता आपला भोपळा आहे तो धुवून घ्यायचा आणि खिसणीवर खिसून घ्यायचा. आता मसालेसुद्धा परतून झालेले आहेत. आता घालायचा आपल्याला यावरती भोपळ्याचा केलेला खीस आणि चांगलं परतून घ्यायचं. थोडी वाफ येऊ द्यायची त्याला आणि नंतर चणा डाळीचं पीठ आहे ते घालायचं. आता आपण भाजून घेतलेलं पीठ असल्यामुळे आपल्याला वेळ लागणार नाही. झटपट असा आपला भोपळ्याचा झुणका तयार होतो. आता यावरती घालायचं चवीनुसार मीठ. दोन मिनिटे झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढून त्यावरती चणा डाळीचं पीठ घातल्यानंतर याला थोडं परतून परत झाकण ठेवायचं आणि चांगली वाफ येऊ द्यायची. चणा डाळीचं पीठ भाजून घेतल्यामुळे तळाशीसुद्धा लागत नाही. आता परतून झालेलं आहे. आता झाकण ठेवायचं आणि चांगली वाफ येऊ द्यायची. झुणका अजिबात चिवट होत नाही. आता छान वाफ आलेली आहे. झाकण काढून त्यामध्ये कोथिंबीर घालायची. आपण यापासून वेट लॉस ड्रिंक म्हणून भोपळ्याचा रस बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तयार झालेला आहे दुधी भोपळ्याचा झुणका किंवा पिठलं सुद्धा म्हणू शकता. आता आपल्याला बनवायचा आहे याचा स्टफ पराठा. आपण जे पिठलं बनवलं होतं त्यातील काही पिठलं घ्यायचं, त्यामध्ये धनेपूड, चाट मसाला, थोडं किसून घेतलेलं गाजर, तुम्ही पत्ताकोबीसुद्धा घालू शकता, भरपूर अशी कोथिंबीर, अर्ध्या लिंबाचा रस एकत्र करून घ्यायचं. त्या आवडीनुसार आणखी आपण पालेभाज्यासुद्धा घालू शकतो यामध्ये. आता एकत्र करून याचे गोळे बनवून घ्यायचे. हे आपलं भिजून ठेवलेलं गव्हाचं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. आता याचे गोळे बनवून घ्यायचे आणि त्यामध्ये हे सारण भरून छान पराठे लाटून घ्यायचे.
तेल टाकून छान खमंग असे भाजून घ्यायचे. सारण भरल्यानंतर व्यवस्थित असं जुडून घ्यायचं. वरती निघालेला गोळा आहे तो आपण काढून घेतलेला आहे. आता थोडं पीठ लावायचं आणि पोळपाटावर लाटून घ्यायचा. आपल्या आवडीनुसार छान पातळ किंवा जाड किंवा पाहिजे त्या आकाराचा पराठा आपण लाटून बनवू शकतो. छान पातळ लाटून झालेला आहे. आतमधलं सारणसुद्धा दिसत आहे. दोन्ही बाजूनी तेल लावून छान शेकून घ्यायचा. आतमध्ये बघा कसं सारण सगळीकडे पसरलेलं आहे. अशा प्रकारे आपला भोपळ्यापासून झुणका आणि पराठा दोन्ही तयार झालेला आहे. हिरव्या मिरचीचे लोणचे, हळदीचे लोणचे, न शिजवता बनवलेला कैरीचा मेथ्या आंबा यासोबत या पराठ्याचा आस्वाद घ्या. यासोबत दही किंवा टोमॅटो सॉससुद्धा चालेल. अशा प्रकारे आपल्या दोन्ही भोपळ्याच्या चटपटीत रेसिपीज तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझ्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.